आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. जुलमी प्रशासनाचा, जुलमी प्रशासनाचा, माजोर अधिकाऱ्यांचा.
नमस्कार. सांगलीमधील गणेश मार्केटमध्ये अनेक गाळेधारक आपले छोटे छोटे व्यवसाय करतायत, परंतु महानगरपालिका प्रशासनानं कालपासून फुटपाथवर जे कपडे व्यापारी आहेत, कपडे विक्री करणारे जे दुकानदार आहेत त्यांनाही गणेश मार्केटमध्ये आणून बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु इथल्या गाळेधारकांचा याला विरोध आहे आणि त्यामुळे हे समस्त गणेश मार्केट व्यापारी असोसिएशनचे सगळे पदाधिकारी आणि त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी महानगरपालिकेसमोर आमरण उपोषणास बसलेत. आपल्याबरोबर या गणेश मार्केट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत, नक्की कोणत्या मागण्यांसाठी बसलाय? आणि
आमची एकच मागणी आहे की आमच्या गणेश मार्केटमध्ये एकशे चौसष्ट व्यापारी आम्ही असून आमचे सर्व कपड्याचे व्यवसाय आहेत. तर आमची मागणी काय आहे की जे फुटपाथवर लोक जे आहेत ते तुम्ही आठ ते दहा लोक आहेत, ते आठ ते दहा लोक आणून बरोबर आमच्या मार्केटच्या समोरच बसवले, गायाच्या गाया समोर. मग ते आमच्या व्यवसायात त्याचा परिणाम व्हायला आहे, व्यापाऱ्यांच्यावर त्यांचा परिणाम व्हायला आहे. ह्यासाठी आम्ही आयुक्तांना तीन चार वेळा निवेदन दिले, उपायुक्तांना निवेदन दिले, कोण दखलच घ्यायला तयार नाही. वारंवार आम्ही भेटून पण येतोय तो म्हणतात पण येत नाही आहेत. आम्ही गणेश मार्केट दोन दिवस झाले आम्ही व्यापारी आज मार्केट बंद ठेवून इथं उपोषणाला बसलेलो आहे. ह्याची बी त्यांनी दखल घेतली नाही आणि अजून पण आलेले नाही आहेत. तर आता नितीन राजे आले, नितीन राजे आलेले आहेत, त्यांची चर्चा झालेली आहे. त्यांनी आम्हाला आता जाहीरपणे आम्हाला पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि आता जे काय महापालिका प्रशासन त्यांनी फोन लावला होता आणि त्यांची काय चर्चा झाली ते आता त्यांच्याबद्दल ते सांगतील तुम्हाला.
महानगरपालिकेचे जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांच्याकडून हेतुपुरस्सर मुद्दामहून असे निर्णय घेतले जात आहे असाही काय जणांचा आरोप आहे.
व आमचा आरोपच आहे, जाणून म्हणून हेतुपूर्वक असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्या विरोधाला आमचा हे आहे, विरोध आहे त्याचा आपला. बाबा हे जाणून म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय हा चुकीचा आहे, हे आम्हाला मान्य नाही. आमच्या व्यापाऱ्यांच्या समोर समोर तुम्ही व्यापारी ते बसवायला लागलेला आहे, कसा आमचा धंदा करणार, कसा आम्ही व्यवसाय करणार? की बाहेरचे लोक तुम्ही आणून बसवायला लागले, आम्हाला दुकाने तुम्ही दिलेले आहेत, आमचं पुनर्वसन आमचं केलेलं आहे, आमचा व्यवसाय तिथं चालू आहे असताना तुम्ही तिथं आमच्या व्यवसाय समोरचे लोक बसवायला लागले आहेत, हे आमचा त्याला विरोध आहे.
मग तुमची आता नक्की मागणी काय, त्यांना दुसरीकडे बसवावं अशी तुमची मागणी आहे का फक्त विरोध?
आमची ही मागणी आहे की त्यांना पलीकडे जागा आहे, पलीकडे आम्ही जागा त्यांना सुचवली आहे, त्या जागेत त्यांनी पुनर्वसन करावं किंवा दुसरी त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना करावं, पण आमच्या इथं त्यांना हलवावं ही आमची मागणी
तुमचा इशारा प्रशासनाला काय राहील या निमित्तानं?
आहे. प्रशासनाने जर आमची दखल घेतली नाही तर म्हणून उपोषण आमचं कंटिन्यू चालू राहणार आहे.
या निमित्तानं या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी या आंदोलनाला भेट दिलेली आहे. ते आपल्या बरोबर आहेत, त्यांची प्रतिक्रिया याबाबत काय आपण जाणून घेऊया. राजे, काय सांगाल, कारण तुम्ही आज आलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे.
गणेश मार्केटमधील एकशे चौसष्ट गाळेधारक की ज्यांचा कापडा कापड विक्रीचा व्यवसाय आहे, कपड्याचा व्यवसाय आहे, ते व्यवसाय करत असताना त्या ठिकाणी भाडे महापालिकेचं भाडं भरतात, घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात आणि महापालिकेचे कर भरतात. आणि अशा एकशे चौसष्ट गाळेधारकांच्या समोर स्टेशन रोडवरचे आठ ते दहा रस्त्यावर कापड विक्री करणारे लोक त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन केलं आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. गेले दोन दिवस हे आंदोलन या ठिकाणी गणेश मार्केटमधील व्यापारी करतायत. वास्तविक महापालिकेसमोर हे आंदोलन सुरू असताना तातडीनं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोलवून घेऊन आता स्वतः येऊन दखल घेऊन हा विषय संपवायला पाहिजे होता. परंतु हे मला कळल्यानंतर मी आत्ताच उपायुक्त राहुल रोकडे साहेबांशी बोललो आणि आज संध्याकाळपर्यंत ह्याच्यावर तोडगा काढून हा विषय संपला पाहिजे, त्यांचं पलीकडे पुनर्वसन केलं पाहिजे आणि ह्यांची मागणी रास्त आणि योग्य आहे. हे आंदोलन संपवा, अन्यथा ह्या आंदोलनाच्या पाठीशी ताकदीनं आम्ही उभारणार हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
अ, या निमित्तानं हे आंदोलन या ठिकाणी चालू आहे आणि जर प्रशासनानं यावर ताबडतोब आणि ठोस निर्णय न घेतल्यास हे आमरण उपोषण असंच चालू राहील आणि या निमित्तानं लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासनानं यावर तोडगा करावा अशा तऱ्हेची मागणी या निमित्तानं करण्यात आलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.